अतिक्रमणाच्या नावाखाली सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास देऊ नका, युवक नेते भगीरथ भालके यांचा प्रशासनाला इशारा. प्रशासनाने दखल घेत मार्ग काढण्याचे दिले आश्वासन. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना, व्यापारी, हातगाडी धारकांना अतिक्रमणच्या नावाखाली नाहक त्रास थांबवा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा युवक नेते भगीरथ भालके यांनी प्रशासनाला दिला आहे. याबाबतचे निवेदन पंढरपूर उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांना देण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक सुधीर धोत्रे, नगरसेवक राहुल साबळे, संजय बंदपट्टे, शिवाजी मस्के, नगरसेवक बालाजी मलपे, जिल्हा अध्यक्ष दत्ता भोसले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. पंढरपूर शहरामध्ये भरणाऱ्या यात्रेवर अनेक नागरिकांचा उदरनिर्वाह चालत आहे. मात्र आषाढी यात्रेच्या निमित्ताने छोटे मोठे व्यापारी, सर्वसामान्य स्थानिक व्यापाऱ्यांवर अतिक्रमणाच्या नावाखाली हटवण्याचा प्रयत्न शासनाकडून केला जात आहे. पंढरपूर शहरातील शिवतीर्थ व आसपास असणाऱ्या हातगाड्या व्यापाऱ्यांना दिनांक 10 ते 22 जुलै 2024 या तारखेपर्यंत सुमारे 12 दिवस व्यवसाय बंद करून जागा मोकळी करण्याचा आदेश प्रशासनाकडून देण्यात आला आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. याबाबत पंढरपुरातील सर्वसामान्य नागरिक 2 दिवसासाठी स्वखुशीने जागा रिकामी करून देण्यास तयार आहेत. तसेच टाकळी रोड परिसरातील टपरीधारकांना व खोकीधारक मुख्यमंत्री चहा पाण्यासाठी जाणार आहेत. त्या मार्गावरील टपऱ्या हटवण्याबाबत नोटीस देण्यात आली आहे. तुमच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी आमच्या 2 वेळच्या जेवणाची भ्रांत करू नका, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या गाळेधारकांना विकासाच्या नावाखाली अडथळा निर्माण करून त्यावरती अन्याय करत आहात, ते काम तात्काळ बंद करण्यात यावे, अन्यथा येत्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरती उतरून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा युवक नेते भगीरथ भालके यांनी दिला आहे. भगीरथ भालके यांच्या इशाऱ्याची दखल घेत शिवतीर्थ परिसरातील टपरीधारकांना देण्यात आलेली मुदत कमी करून प्रशासनाने मार्ग काढण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती भगीरथ भालके यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीला आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत पंढरपूर मंगळचे युवक नेते भगीरथदादाजी भालके यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर शहरामध्ये आषाढीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी अतिक्रमण काढले जात आहे, गोरगरीब जनतेला त्रास दिला जात आहे पालिका प्रशासनाकडून आणि त्यामुळं संतप्त नागरिकांनी आज भगीरथदादा भालके यांच्याशी संवाद साधलेला आहे, संपर्क साधलेला आहे. दादा, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आज नागरिक तुमच्याकडे येत आहेत, व्यथा मांडतात, काय वाटतं?
पंढरपूर शहरात गेल्या 3-4 दिवसापासून अतिक्रमणाच्या नावाखाली इथले सर्वसामान्य व्यापारी, हातगाडेधारक असतील किंवा त्या ठिकाणी छोटे मोठे रस्त्यावरती बसून हार तुरे, त्या ठिकाणी बुक्का, स्टिगन, चुडे असतील, बांगड्या विकणाऱ्या माता भगिनी असतील, यांच्यावरती अतिक्रमणाच्या नावाखाली अन्याय अत्याचार गेले 3-4 दिवस त्या ठिकाणी सुरू होता. आणि या बाबतीत आम्ही आमचे सगळे सहकारी घेऊन आज प्रांताधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, नगरपालिकेचे CO आणि अधिकारी आणि DYSP साहेब या सगळ्यांना भेटून त्या ठिकाणी ही त्वरित हा जो चालू असलेला प्रकार थांबवावा. आज गाळेधारक त्या ठिकाणी गाडाधारक असेल किंवा रस्त्यालगत बसणाऱ्या माता भगिनींना पोलीस प्रशासनातील काय अधिकारी आणि नगरपालिकेचे अधिकारी अर्वाच्य भाषेत खालच्या पातळीला जाऊन काही बोलण्याचं त्या ठिकाणी चूक करत आहेत आणि या बाबतीत अशा पद्धतीची चूक परत झाली तर त्यांनी इतिहास तपासून बघावा. ज्यावेळी गोरगरिबावर अन्याय होतो त्यावेळी रस्त्यावरती उतरून आम्ही काय करतो हे सगळ्या पंढरपूरकरांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि मग ह्या बाबतीत ताबडतोबपणे प्रांताधिकारी साहेब असतील, DYSP साहेबांनी यामध्ये मार्ग काढू म्हणून सांगितलं. याच इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकातले हे सगळे त्या ठिकाणी गाडाधारक असतील यांना 9 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत तुमचं सगळं बंद करा अशा आशयाची नोटीस त्या ठिकाणी पाठवली होती. परंतु असं चुकीचं त्या ठिकाणी करू नका म्हणून विनंती केल्यानंतर, कारण आपल्या इथला सगळा व्यापारी वर्ग असेल, गाळेधारक असतील, त्या ठिकाणी गाडाधारक असेल किंवा पंढरपूर शहरातला तमाम नागरिक हा या ब्रह्मांड नायक पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या सगळ्या देशभरातल्या वारकऱ्यांचं मनोभावी त्या ठिकाणी स्वागत करत असतो आणि प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य करण्याची सुद्धा आपण त्यांना ते वेळोवेळी ग्वाही दिलेली आहे. इथल्या सगळ्या आमच्या तरुण सहकाऱ्यांचं असेल, व्यापाऱ्यांचं, गाडाधारकांचं एवढंच म्हणणं होतं की आम्ही 2 दिवस म्हणजे 17ला आषाढी वारी आहे, 16-17 आम्ही त्या ठिकाणी स्वतःहून आम्ही बंद करणार आहे आणि प्रशासनाला सहकार्य करणार आहे. त्याच पद्धतीचं आम्ही सांगितल्यानंतर आमचीच सुद्धा प्रशासनाला एवढीच मागणी होती की 16-17ला आमचं सहकार्य राहील. फार तर DYSP साहेबांनी सांगितलं की एखादा दिवस त्यामध्ये वाढ होईल, परंतु हे जे जुलमी त्या ठिकाणी 13-13 दिवस बंद ठेवून जे आपल्या पंढरपूर शहरातल्या अनेक गोरगरीब कुटुंबांचा असतील, तरुण सहकाऱ्यांचा, माता भगिनींचा जो व्यवसाय असेल किंवा कुटुंबाचा उदरनिर्वाह या वारीच्या अनुषंगानं असतो आणि या वारीच्या अनुषंगानं उदरनिर्वाह करणाऱ्या अनेक कुटुंबांना जो प्रशासनाचा चालू असलेला नाहक त्रास थांबवण्यासाठी तुम्हाला मी आपल्या माध्यमातून इथल्या नागरिकांना आवाहन विनंती करतो, तुम्ही घाबरून अजिबात जाऊ नका. तुमच्यासोबत तुमच्या या समस्यात अडचणीत आम्ही तुमच्यासोबत आहे. कारण आदरणीय भारतनानांची शिकवण आहे, सर्वसामान्यांना गोरगरिबाला जिथं त्या ठिकाणी अडचण येते तिथं रस्त्यावरती देखील उतरायला आम्ही कमी पडणार नाही. अशा आशयाचं आज निवेदन प्रांताधिकारी, DYSP आणि प्रशासनातल्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिलं आहे. अशा आशयाची जर चूक परत केली तर आम्ही रस्त्यावरती उतरून मग आमचा चक्काजाम असेल किंवा आमचं काय आहे हे दाखवून देऊ म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. पण त्यांनीसुद्धा यातून मार्ग काढू म्हणून आज आम्हाला स्पष्टपणे अभिवचन दिलेलं आहे.
दादा, मुख्यमंत्र्यांचा मनमानी कारभार चालू आहे, इथल्या लोकप्रतिनिधीला विश्वासात घेतलं जात नाही असं देखील बोललं जातं आहे. डायरेक्ट सेल्फी पॉईंट काढण्यात आला आहे. आपलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा सावरकर चौक असतील, तिथल्या व्यापारी वर्गांना डावलून हे काढण्यात आलेलं आहे सेल्फी पॉईंट, काय वाटतं?
आमच्या निवेदनात आज त्याचासुद्धा तुम्ही म्हणताय तसं उल्लेख केलेला आहे. सावरकरांच्या पुतळ्याच्या पाठीमागं आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर त्या ठिकाणी तिथं सेल्फी पॉईंट म्हणून एक नवीन आशयाचं काही जणांच्या याच्यातून उपक्रम केला आहे. परंतु तिथं एकीकडं नगरपालिका पाठीमागच्या गाळेधारकांच्याकडून भाडं त्या ठिकाणी वसूल करते आणि ही जर तो पॉईंट झाला तर अनेकांना त्याचं नुकसान त्या ठिकाणी भविष्यकाळात होणार आहे. त्या बाबतीत आम्ही ते बंद करावं आणि नगरपालिकेच्या अनेक जागा शहरामध्ये आहेत, तुम्ही दुसरीकडं सुद्धा त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. परंतु काही चुकीच्या माणसांच्या निर्णयामुळं अशा आशयाचं आणि सर्वसामान्याला नाहक त्रास त्या ठिकाणी होतोय. या बाबतीत सुद्धा निवेदन आम्ही प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणखी एक तुमच्या माहितीसाठी आणि इथल्या सर्वसामान्यांच्या माहितीसाठी सांगतो, टाकळी रोडला जाणाऱ्या रस्त्याकडच्या अनेक खोकीधारक असतील, अनेक त्या ठिकाणी दुकानदार असतील, यांना सुद्धा आज सकाळपासून नोटिसा देण्याचं काम प्रशासनाच्याकडून चालू आहे. काय चालू आहे तर तुमची दुकानं खोकी काढून टाका. का तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय तिथं एका नेत्यांच्या घरी चहापानाला जाणार आहेत आणि तुम्ही तुमची खोकी अडचणीची आहेत. अशा आशयाचं जर प्रशासनाकडून आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी आव्हान आणि विनंती करणार आहे, या आषाढीच्या वारीच्या निमित्तानं गेले 60 वर्षाहून अधिक काळ राज्याचे अनेक मुख्यमंत्री नतमस्तक होण्यासाठी आले, परंतु त्यांनी कुणीच गोरगरिबांच्यावरती, सर्वसामान्यांच्या कुटुंबावरती, त्यांच्या प्रपंचाशी खेळण्याचं काम कधीच केलं नव्हतं. परंतु तुमचं नाव सांगून आज जर प्रशासन अशा पद्धतीचं काम करत असेल तर आम्ही याचा निषेध तर करतोच, पण यामध्ये जर कुठली कारवाईला ते समोर आले तर त्यांना जशास तसं रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आम्ही त्यांना उत्तर देऊ.
दादा, ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक झाली त्यानंतर अनेक लीड मिळालं, पंढरपूर शहर असतील, मंगळवेढा असेल किंवा मोहोळमधून असेल, मात्र भाजपच्या काही आजी माजी आमदारांकडे बोललं जाते ज्यावेळेस त्यांना व्यथा सांगण्यात येतात की व्यापारी वर्गाच्या की तुम्ही काँग्रेसला मतदान केले, काँग्रेसकडे जावा, अशा प्रकारचे व्यथा होते. म्हणजे लोकप्रतिनिधींचा वचक नाही असं तुम्हाला वाटतं?
मी या निमित्तानं तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो, आम्ही नानांनी शिकवून दिलेले, आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या प्रेरणेवरती काम करणारे कार्यकर्ते आहे. नानांनी आम्हाला हेच शिकवलं आहे की गोरगरीब सर्वसामान्यावर अन्याय झाला तर आपण मंदिर परिसरात झालेली घटना अजून देखील पंढरपूरकर विसरला नाही. एखाद्या माता भगिनींच्यावर अन्याय झाला तर लोकप्रतिनिधी कशा पद्धतीनं कवच कुंडल म्हणून पुढे येऊ शकतो हे उभ्या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी ती गोष्ट बघितलेली आहे. आणि म्हणून इथं जर काही जणांना प्रशासनाला आणि काही जणांना वाटत असेल की यांची बाजू घेणारा कोण नाही, तर तुम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना, व्यापाऱ्यांना मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही निश्चिंत राहा. नानांच्या विचाराचे अनेक शिलेदार या पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आम्ही तुमच्यासाठी प्रसंग जर त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं कोणी अन्याय अत्याचार करणार असेल तर रस्त्यावरती उतरून चक्काजाम करून प्रशासनाला गुडघ्यावर आणण्याची जबाबदारी आमच्यामध्ये त्या ठिकाणी असते.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच त्यांनी एक प्रकारचं आव्हानच प्रशासनाला केलं आहे.
तसेच सर्वसामान्य जनतेसाठी ज्या पद्धतीने स्वर्गीय भारतनाना भालके रस्त्यावर उतरतात त्या पद्धतीने त्यांनी आवाज उठवून सर्वसामान्य जनतेला आव्हान केलेलं आहे की कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास तर आम्हाला संपर्क साधूया. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन साकीब बागवानसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.